काही दिवसांपासून प्रसारमाध्यमांवरती आपण पाहत आहोत, आपल्या राज्याचे महसूल मंत्री यांनी शहरामध्ये असलेल्या फ्लॅटचा Vertical 7/12 योजनेचा प्रस्ताव मांडला. त्याच अनुषंगाने आज आपण Vertical 7/12 म्हणजे काय आणि त्याचे फायदे काय आहेत हे आपण पाहणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Marathi info या यूट्यूब चॅनलवरती. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये सातबारा म्हणजे काय, तो कसा डाउनलोड करायचा असतो हे समजून घेतले आहे. पण Vertical 7/12 म्हणजे काय ते आज आपण पाहूया. शहरांमध्ये इमारतीत राहणाऱ्या लोकांना सातबारा मिळत नाही. Vertical सातबाऱ्यामुळे मालकाला फ्लॅटचा स्वतंत्र सातबारा मिळणार आहे. तर बेसिकली शहरात राहणाऱ्या फ्लॅट्स ओनरसाठी हा सातबारा असणार आहे. आता पुढे याचे फायदे काय असणार आहेत हे आपण पाहू. घराची खरेदी विक्री, बँक कर्ज व्यवहार, वारसा हक्क सोपे आणि पारदर्शक होणार. फ्लॅट्स धारकांना जागेचा थेट मालकी हक्क सिद्ध करणे ह्या Vertical सातबाऱ्यामुळे सोपे होणार आहे. Vertical सातबाऱ्यामुळे मालकाला जागेच्या स्वतंत्र मालकीचा हक्क मिळेल आणि शासकीय कागदपत्रातील गुंतागुंत कमी होईल. या व्हिडिओमध्ये तुम्हाला Vertical 7/12 म्हणजे काय याची संपूर्ण माहिती मिळाली असेल. तसेच असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन येत जाईल. धन्यवाद.